Hi friends, तर तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जर तुम्हाला खरंच माझे ब्लॉग बघायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर इथं सासूबाईंनी आज भाकरी बनवली होती आणि त्यांना अशी कडक भाकरी लय आवडती म्हणून ती किती पातळ भाकर बनवली बघा. आणि वाळवून म्हणजे अशी पूर्ण तव्यावर ठेवून ती एकदम कडक केली. आणि मिरच्याचा ठेचा, की मिरचीचा ठेचा कंपल्सरी असतो घरात माझ्या, खूप आवडतो, सगळ्यांना आवडतो. जेवढे आम्ही घरात राहतो ना सगळ्यांना मिरचीचा ठेचा आवडतो. आणि इथं मी माझा उपवास असतो सोमवारी, तर मी सोमवारची थोडीशी क्लिप घेतली होती. मी अशा भरपूर क्लिप रोज थोड्या थोड्या घेते आणि मग एकत्र करून तुम्हाला दाखवते. यात दूध गरम केलं होतं बाळासाठी. मग हे बघा आपले भांडेही घासून तर झाले, ते आपण म्हणतो की नाही का की आपण भांडे घेतले पाहिजे, आपण कुठलीही वस्तू दिसली की लगे घेतो, पण त्याची ना खरी किंमत दसऱ्यामध्ये कळते. जेव्हा ती भराव धुवावं लागतात ना तेव्हा खूप कंटाळा म्हणजे खूप बेजारी होते आपली. तर हे बाळ माझं झोपलं होतं आणि मी काय केलं होतं माहिती आहे का, हे मी सहज व्हिडिओ काढला, असं काय मी व्हिडिओ व्हिडिओ काढायला नाही घेतला होता. ती काय करायची, मी मोबाईलमध्ये खरं तर यूट्यूबचं चॅनल बघत होते.
तर ती माझ्या तोंडावर तोंड ठेवायची आणि म्हणायची मी मोबाईल बघते.
तर तुम्हाला फ्रेंड्स, तुम्ही जर थंबनेलवर बघितलं असेल, मी लिहिलं आहे की सक्का भाऊ पक्का वैरी असतो, तर ते खरं गोष्ट आहे. जे माझ्या मिस्टरांच्या भावाने केलं आहे ना ते कुणीच केलं नसेल, कुठल्याच भावाने केलं नसेल. आणि खूप मोठं खूप मोठं आहे जे बोलणार आहे मी ते ते एवढ्यात संपणार नाही. त्याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवावंच लागणार आहे मला. का तर का कुणी कुणावर डिपेंड राहू नका, पुढं खूप प्रॉब्लेम होत्यात. तर खूप दुश्मन असतात एकमेकाचे भाऊ खरंच. आणि मी तुम्हाला ते नक्की कारण सांगणार. तर इथं मी खुरवडाही सगळा भरून घेतला. हा हा आपला छोट थोडाच बाजार केला होता सासूबाईंनी, का तर मी सांगितलं होतं आपले आपले उपवास सुरू होता ते, म्हणून जास्त बाजार भरू नका म्हणून त्यांनी पण खूप थोडाच बाजार आणलाय. तर व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही फ्रेंड्स, थोडे थोडे क्लिप गोळा करते मी दोन दोन दिवसाचे, मग तेच ठेवते. तुम्हाला तर माहिती लहान बाळ आहे, तरी आपले व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज शेअर करत जावा फ्रेंड्स. का तर का आपले जो आपला यूट्यूबची फॅमिली आहे ती खूप थोडी आहे, आत्ताशी वाढत पण नाही येते, सबस्क्राईब पण येत नाही येते, समजत नाही मला कसे व्हिडिओ बनवू काय बनवू, पण तरी मी प्रयत्न करते, तरी अजून पण प्रयत्न करत राहणार आहे. ते तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. जे जे मला कमेंट करतात त्यांचं धन्यवाद. मला असेच कमेंट करत राहावा आणि मग मी माझ्या कमेंटमधनं तुम्हाला उत्तरं पण देईल. तर thank you मला कमेंट करणाऱ्यांना करणाऱ्यांचं सुद्धा thank you, माझा व्हिडिओ व्लॉग बघणाऱ्यांचं सुद्धा thank you. So bye friends.